शुभ सकाळ मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज पूर्ण रात्रभर न केलंय आणि दिवस पण उजाडला नाही. सकाळचं वातावरण दाखवतो तुम्हाला कसं आहे आपल्या इकडलं. बघा किती शांत वातावरण आहे. सूर्याच्या उगायच्या उगवायच्या आधीची लाली आहे मित्रांनो. पक्ष्यांचा आवाज मस्तपैकी एकदम निवांत, काही टेन्शन नाही कशाचं काय नाही. रात्रभर जागलं तरी सीन नाही. तो का ती लाईट घराची आपल्या, एकदम निवांत वातावरण आहे. सूर्य उगवायला आणि अर्धा तास टाईम आहे. ही माझी सगळी शेती मित्रांनो, आणि मी इथंच काम करतो. मॉर्निंगचा रानातला व्ह्यू बघा कसा दिसतोय, सूर्य उगवलेला आहे बघा कस काय वातावरण आहे. नाथ खोळा मित्रांनो. बरणं बिरणं झालं, बायला दवाखान्यात नेलं तर दवाखान्यातून आणलंय. आता चाललंय कामाला फासमध्ये. आज दिवसभर कामाच्या गणगणित काही व्हिडिओ नाही काढायचा मला. बघा खालचा कट लावलाय, मयूर ऊस तोडितोय, इकडं बाळा पण ऊस तोडितोय. मी हात राहिलाय खाली महाराजांनी ती दावे द्यात. बघा आता एवढं उद्याच्याला कामावून आलोय मित्रांनो, हात पाय धुतल्यात, फ्रेश झालोय, बसलोय. आता थोड्या वेळ जेवायचं. आज जरा उशीरच झाला याला, पण जाऊ द्या काम आहे.